हे बघा आपल्या शेतामधले कलिंगड किती मोठे मोठे. आणि या बाई सत्तर वर्षाची म्हातारी काम करू राहिली, ही ऐंशी वर्षाची म्हातारी काम करू राहिली. ही माझी मामी आहे. अय ही हिला काय आणलं तुला कामाला? काय ग साक्षी, तुला आली का कामाला? शाबास शाबास, काम कर काम कर.
काम केलं पोटाला भेटलं का भाऊ?
मग काम केलंच पाहिजे, काम केलंच पाहिजे.
नाही मला सकाळी पाचशे रुपयाचे लोक नाही येतात का गजाने पावती घेऊन, त्याला पाचशे रुपये घालून मग.
हा हा, काय आला?
काय आमचं मात्र ऐकत नाही, काय सांगत
मा नाही, म्हाताऱ्यांच्या डोक्यात पाणी राहते.
घरी पाणी राहत आणि नाही नाही मला लोन देऊन दे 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 दे.
असंच आहे आमच्या घरात, असंच आहे, काही घेत राहते.
काय करायला?
अगं ते नाही का ते पावती फाडायची आणि एक तीन वस्तू लागणार, एक वस्तू लागणार नाही का, ती आत फसली म्हातारी.
ते गजानन ते नाही भेटत आहे का ग?
त्या बाय आता उन्हात तानात काम करीन दोनशे रुपयासाठी आहे ना आजी?
मग काय
त्या बाय बरं आजी किती तळतळ करू राहिली, त्या म्हाताऱ्यापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे.
आणि मला पैसे घालवले पाचशे रुपये मला जाऊन जाऊन आणि पण पाचशे घेऊन गेला ते काल कुठं आकुड्यात पोट झालं ना तेवढं टीव्हीचं वरचं येत जळून गेलं.
मग काय तर. हा <laughs>
ते आकुड्या झालं आपल्या घरी कसं जळून.
हा ना, अकोल्यात झाले जाऊन चल कुठे उमर दे, आपलं आपलं काम करू आता.
काम कर पण पैसे हजार रुपये द्यायचं काय?
हजार रुपये गेले आता पाच दिवस तू काम करीत, कलिंगड तोड पाच दिवस मस्त पैकी. हे लय मोठे मोठे झाले का आई? किती किलोचा असेल का एक?
पाच आहे, सहा आहे.
एक पाच किलो
पाच सहा किलोचे आहे ना?
हम्म. सहा किलोचे, पाच किलोचे, चार किलोचे, पाचचे.
हा पाचशे पाचशे सहाशे.
पाचशे
तो मोठा होता सात आठ असेल, दहा पर्यंत असेल का एखादा?
नाही, सात पर्यंत, आठ पर्यंत.
एक एक एकरचा प्लॉट आहे ना पुरा, पुरा एक एकरचा प्लॉट आहे बा. पिकअप फुल लोड होऊन जाणार आहे, दुस दोन तीन पिकअप लागतील.
नाही ना, एक लोड केली, एक लावली.
काका, काकाचा प्लॉट चालला. हं? काका किती खुश आहे पा, शेतकरी असा खुश पाहिजे माणूस.
काका वाटलं बाया लगेच खाल्लं का नाही आला पळत पार
मग काय तर, जेवला का नाही लगेच आला पळत.
लगेच पळत.
अरे भाऊ काळजी आहे माग पाठी माग माणसाची.
म्हणशील इकडं चोरी त्यात का काय?
चोराचं नाही ते आता काय आहे, आता काय चोराचं काय झालं ते आता काय बा विषय संपला.
गेलं ते आता झाले संपले. मग दिला त्यांना आखा प्लॉट देऊन टाकला ना रे, आखा प्लॉट दिला.
हा तो हा आता चोरले नाही चोरलं त्याला काय आहे आता खाऊन खाऊन किती खाणार का भूळकांडणार खाऊन खाऊन.
मग काय तर, मग काय तर,
हा एक जर खाल्लं ते जीव येईन
मग काय तर अख्खा एक नाही खाणार एक माणूस.
ते आता जुलाब लागेल त्याला,
शे <laughs> काय लागन काका?
जुलाब होतो जुलाब
हा
काही नको बोल का ते व्हिडिओ काढतो.
एक खाल्लं. हा अगं बोलू ना तू तर म्हणते ना चोरून नेतात का काय होत?
<laughs> बरोबर आहे काका, तुम्ही बोला बिंदास. हा खरं बोला, खरं बोलायला लाज नाही.
हा आता तू तर म्हणते चोरून नेतात का काय होतं, म्हणलं मग एक जर खाल्लं ना ते भुळकंडाल जाम.
हा
हा तो हिडू कुठे जाऊ दे, मालक बोलतोय मी.
<laughs> हा हा बरोबर आहे काकाचं म्हणणं बरोबर आहे. एवढ्या कष्टाने केलंय ते.
बारीक नाही करत.
मोठ्या.
हा, एवढं जारचं पाणी आणले तू आणि दिलं ठेवून, आणि म्हणे मा नंतर व्हिडिओ काढते बाय. हं? कलिंगड तोड रपा रपा.
आणि मग सकाळपासून तोडीतोय बाबा कलिंगड, माहितीये का? उठलोय तसं म्हणतो कलिंगड तोड.
ही काय कलिंगडाची मालकीन चालली, जेवायला गेली होती, दहा मिनिटात जेवण करून आली. सोपा खेळ नाही. हा हा
मला सर नाही का ते?
सय माल मग आपल्या शेतातला. या बघा, अख्खं एक एकरचं क्वालिटी ये उन्हात. या कलिंगड खायला या. ले बाय कलिंगड बरं कागदात आहे ना, काढ तोडून. आयला पण तू किती हिरवं गारी आहे पाय ना. हे बाय हिरवा गार आहे डायरेक्ट. बाकीचे बाय कसे काळे पडले उन्हाने.
ते मग वय पुढं दे मम्मीची पाच पुढं.
तोडले का काय?
हम्म.
भारी उलट आपले काय.
साडेआठ रुपये किलो म्हणजे एक किलो तर साडेआठ झालं, दोन किलोचं किती झालं?
हा सतरा रुपये
पाणी नाही राहिला, उन्हाळ्यात गेलो आम्हाला. एकाचं एकाचं किती लागतात? नाही.
पन्नास रुपयापर्यंत धरायचं सरासरी. अगं हे छोटे मोठे म्हणतोय मी, ते मोठे मोठे साठ सत्तर रुपये जातील.
ते तोड ना. नाही, दोन किलोचं पुढे आहे. दादा, हे असं शकते कापडाचं.
कसं वाटतोय आमच्या शेतातला माल?
तुम्हाला घ्यायचा असेल तर खालील कॉन्टॅक्ट नंबर यांच्याशी संपर्क साधा. पण आता सध्या दिलाय एक प्लॉट बाकी अजून का?
हा, एक प्लॉट बाकी आहे, एक दिलाय.
एक एक
कोणाला हवं असेल तर संपर्क साधा मधू बरोबर.
हा हा माय बरं साधा. उचला उचला पटापट, गाडी लोड करायची, उचला. हा तर माझा मित्र आहे. अय नवरंगे उचललं का?
चला.
चला मालकीन बाई चला, जाऊन द्या, लोड करा.
मग चाकू त्या बायांना दिला असता, त्यांनी मस्त ते फुटलेलं टरबूज तरी खाल्ला असतं.
ते तरी बरोबर आहे. नवरंगे काय रे तुला आवाज देऊ राहिले ऐका ना तू.
ये ना इकडे, मी पाहिलंच नाही तुला,
तुला तुला आवाज देऊ राहिले तिकडून नवरंगे, तू ऐका नाच.
पाहिलंच नाही.
तो व्हिडिओ मध्ये जास्त बिझी.
मग काय तर हे बा आमच्याच मग काय आपल्याच आपल्याच माणसाकडे माल गेलेला आहे. मला वाटलं कोणाकडे गेलेलं आहे.
पुष्ट लय झाली, एक पुष्ट टाकायचा होता.
आमच्या ऑडियन्सला काही म्हणू म्हणायची इच्छित आहे की तुला काही म्हणायचं आहे का आमच्या ऑडियन्ससाठी? काय माल बिल घ्यायचा असेल तर सांग.
काय म्हणणार मग? खरेदी चालू आहे आपली.
खरी चालू आहे का? कोणता कोणता माल घेणार तुम्ही सांगा.
आम्ही कैरी, आंबा, कैरी,
हा
ही गाडी आपल्याला चालू आहे.
टरबूज.
टरबूज चालू आहे का?
टरबूज चालू आहे सध्या, कैरी इथून पुढं, त्याच्यानंतर.
हम्म
बोर, द्राक्षी, प्रकारचे फळ.
सगळ्या प्रकारचा माल घेतला जाईल ना? हा, चला खाली आलेल्या कॉन्टॅक्ट नंबर यांची संपर्क साधा. सर्व प्रकारचा माल योग्य दरात खरेदी केला जाईल. ती माझी मावशी सगळं वाहणार आहे. हे बघा मायावरचे, हा माझ्यावरचे माझी मावशी वाहणार आहे आणि मी त्यांच्या माया माया हिंडणार आहे. हम्म.
हा, निवड आहे.
ते निवडून घ्यायचे का? चला आता सगळी मंडळी ऊन आता दमलेली आहे, तर त्यांना थोडंसं पाणी नेऊन द्यायचं काम तरी करू आपण. या बाई थोडं कलिंगड खराब आहे, त्याच्यामुळे फेकून दिले. आपल्या जार इकडे लांब ठेवलेला आहे ना, भेटला जार. आता त्या जारला उचली तो तिकडे नि- नेऊन नेतो. बर पटापटा आम्ही लाव का हात त्याला.
काय माणसं दिसतंय बापरे.
आवर, उचल उचल.
नुसता टाइमपास आहे बरं का.
हो मी उचलून दिले दोन जाळ्या.
हा दोन जाळे उचलून दिले.
नाही मी उचलीत नाही म्हणून, नाही तर मी एवढ्याच दहा पंधरा निवडल्या घातल्या.
ए मधू इकडे.
हा
अरे लय जाळ्या भरले, या ना पटकन. असंच झाली गणगण झाली हिची.
थांब
ते पाहिजे याड. मला
मला वाटलं धर म्हणजे तू जाळी जवळ ये.
थांब बोट गुतले बाबा, जाऊन दे. हा जाऊ द्या, टपा टपा जाऊ दे जाऊ द्या.
हा का जाऊ दे.
हो आवरा बहिणी पाटापट, जेवले ना पोटभर? थांबा मी आलो, थांबा.
अरे तू एवढे व्हिडिओ टाकशील मला म्हणते कुठं कलिंगड व्हायला गेली होती.
हा लय व्हिडिओ
हा हा
अहो येणारच आहे आता, होणारच आहे आता.
राहणार.
येणार येणार व्हिडिओ येणार, तुम्हाला माहिती नाही, येतो ना व्हिडिओ.
आता मी भरायलाच राहते बाई, मला सगळे म्हणते कुठे गेली दररोज व्हायला.
हा हा जाऊन जाऊन काय नाही होत, थोडा वेळ मदत केली म्हणा.
सगळ्यांच्या याच्यावर पाठव बर का.
सगळ्यांच्याच जाते फार,
हा ना, गणा का जाणार का?
उचलून द्यायला मला म्हणलं उचलून दे.
सगळ्यांकडे. हा गाण्याला गाण्याला सांगा व्हिडिओ पाहिला. हा ए तुला जापान का काय अर्धा किलो? हा हिला जापान आहे पोरीला.
नाही उचलला रे, जड आहे.
अरे जड आहे मग, पाच सहा किलोची मागाशी उचलली आम्ही.
जड आहे.
थकली पोरगी लगेच आहे, जड आहे ती.
अरे चुंबळ का नाही पोरा.
हाय हाय मी हाय मी देतो उचलून, चाल.
कटाळा. अरे वायरा भरपूर आहेत भरायला लागत.
वय व्हायला आता जमत नाही डॉक्टर व्हायला.
बरा बरा कोणला? हा बाई इकडे चाल, मी आलो. तेच ना, माणसांना कमीच नाही आपल्याकडे.
माणसाने किती वाईल.
कोणाला माणसांची टोळी लागत आहे तर संपर्क साधा माझ्याशी, लय माणसं आहे आपल्याकडे. एका दिवसात कांदे बिंदे सगळं होईल. उचल उचल. हा जी कदम मावशी पा कसं चाललंय काम. हा जाळ्या कमी पडल्या जाळ्या. घ्या बिन टोपीच नको, घाली घाल.
नवरदेवाचे चार दिवस नवरदेवाचा कामात.
संपले नवरदेव, नवरा संपला तो. आज झाला काम, कामवाला झालाय तो आता. होय पाटापट.
माणसं वाढले आणि जाळ्या कमी पडल्या आपल्याला. या बरी मामी हातात घेऊन उभं राहिली. हम्म कोणचं योगेश
काय रे असं ना टावेल आणतो मागाचा कुठे?
टावेल घे रे. <laughs> आवार आवार तुंबळ करून द्या बाय.
संध्याकाळी टाका बरं का.
हा या बाई, हिचं बाई, हिचं तर नुसतं त्या मामालाच फोन करून म्हणत राहती, या आण ते आण. हा
पुरी काय
जाते का आई? हो, सगळे तुम सगळे तुमच्यासारखे फिट नाही राहती. हा. बाजरीची भाकर, बाजरीची भाकर ना मग ते सांगत.
Pizza burger.
Pizza नाही खात मी. बघा हे मला लोक नाव ठेवू राहिले बरं का.
येड्यांच्या पाट्या गोळा केल्या की असं होतं.
हा, आणि शाण्यांचं काय गोळा करायचं ते बी सांगा. येड्यांच्या पाट्या झाल्या, शाण्यांचं काय गोळा करायचं सांगा. हा
येऊ का शिकरांना चालेल.
कोणती?
चंदन बाटवा. चंदन.
चंदन बाटवा. मग न्या बरं आज सगळे तोडून. किती जणांची भाजी होईन घरी? एकाची होईन का?
हा, एकाची फुल भाजी बनणार भरपूर.
हा, मग एक काम करा, कोणतरी घेऊन जा. अय कोणतरी घेऊन जा आणि उद्या डब्याला आणा, मग टेन्शन नाही, सगळे खातील. हा हा, धर धर धर. नवरदेव नवरी लगेच व्हायचं कामाला इथं कुठले जाऊन द्या. अय जोडीनी या बा, या बा, या दोन माझ्या या मामीन तेव्हा कसे कलिंगडे विंगडे उचलून घेतल्या बाई.
आमचा
आजी एकच नंबर, पण दिसत नाही उन्हामुळे.
हे बारकरना रुसून बसलंय का बरं रुसलंय माहिती का? कारण यांनी मारायला पाडलंय, मी बोलले तिला हाय ना माया.
इकडे पाय पाहिलं कलिंगड, कलिंगड पाय.
आ इकडं वा वा खतरनाक कसे बसले बाय.
वाव मस्त. आ वाव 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 वाव.
आ ये आईन त्यांना ठेवायचं अर्ध,
ठेव ना.
म्हणजे खायचं तेवढं खा, पण आईन त्यांना ठेवा.
हा
ये
येस. आ
लय भारी हो.
भारी आहे बाबा.
मावशीन त्यांच्या वावरातले बर का.
हम्म सकाळी मीच काढायला गेलो.
<laughs> हे गेले होते आणायला.
आ.
ज्यांनी त्यांनी वाटे घेतले बा, कशी बिया काढीत आहे आणि बियाच खाते काय नु. हे तर खाईनाच, याला काय झालंय काय माहिती.